वाडा निघाला चारणी लाव, वाडा निघाला चारणी लाव, वाडा निघाला चारणी लाव.
नमस्कार मित्रांनो, ह्या बघा आज आमचा वाडा इथून दुसऱ्या गावाला निघालाय. आता बरसक दिवस इथं आमचा वाडा होता या परिसरामध्ये. 1-1.5 महिना आम्ही एकूण राहिलो, मेंढरं चारली आणि आता इथं वाल झालं सगळं. वाल म्हणजे कटणं होत्यात आणि मग आता आपल्याला कुठंतरी चारणीला जावं लागेल. तर आज निघालो आहे आम्ही आणि रात्री तात्या पण पाहून आले ते, तर ते आज निघालं होतं गावाला घरी. तर आम्ही त्यांना आजच्या दिवस थांबून घेतोय, कारण रस्त्याने चालायचं म्हणजे आमची तारांबळ होईल. तर मग आज तात्या आमच्या सोबत येतं आज मेंढरा संघ. खरं तर अशा प्रत्येक वेळेस आमचा वाडा जर कुठं जायचा असेल पुढच्या मजलीला तर एक ना एक पाहुणा येतच असतो. तर तात्या म्हणजे आमचं चुलतं इथं, आमच्या दादांचं मावस भाऊ. तर आरच्यांचा मस्तपैकी चालला स्वयंपाक आणि आज घ्यायचं उरकून आणि जायचे पुढं. सागर तुझ्या जेशी बरोबर घ्यायचं का बिराड? हा मग चाललाय का स्वयंपाक?
चाललंय ना.
मग आज वाडा
आज मोरल्या गावाला.
मोरल्या गावाला ना?
मग काय,
मग आता इथं किती दिवस होता वाडा?
इथं होता की महिनाभर.
हा होय, बरं आहे ना मग?
महिनाभर होता.
बरं आहे, बरं
होय, कशी काय देसातली हालावा?
बरी.
बरी आहे ना? इकडलं ध्यान होतंय माझं, तुम्हाला आठवण होती?
आठवण होती ना कोकणात.
होय, पहिला तात्याचा पण वाडा ह्याच परिसरात होता. आणि मग आपण ज्या भागामध्ये राहिलोय, ज्या भागात वास्तव्य केले त्या भागाची आपल्याला आठवण होत असती. तर हाय आता जायचे आज वाडा घेऊन पुढं. तर तात्या पण आले ते अगदी बाळू मामानेच पाठवलं ते म्हणायचं.
हा, मग काय.
<laughs> तात्या आज गावी निघालो होतो परत माघारी, तर आम्हीच म्हणलं आजचे दिवस थांबा. मग बाळा आज वाडा
आज चालला पुढल्या गावाला.
होय, आता इथलं चराय
चराय संपलं म्हणल्यावर त्यांच्या पोटा पाण्याचं बघितलं पाहिजे.
होय,
नुसतं आपल्या पोटाचं बघून नाही जमत.
हे काय आता
हे मल्हारला पाताड शिवायची, या लगाम शिवायचा.
नवीन गोड्या सरजाम तिशी मी इट्टलदायच्या बिराडावर गेलो होतो कड्या आणायला, पण ते काही कड्या भेटल्याच नाही, त्यांच्या राहिल्या कुठंतरी गावात. आणि मग ते म्हणले 2 दिवसांनी या पताडीच्या कड्या आणाय. त्यांचा वाडा पण मला गावाना लय फी फी फिरलो मायंदाळा, फोन पण लागाना त्यांचा. आणि मग असाच दळावाटाव गेलो त्यांच्या वाड्यावर. आणि मग
पाताड शिवायला धरली पण ते कडेच नाही राहिल्या गावल्या. मग आता शिवून ठेवायचे आणि आपले आणून तशी लावायच्या. मग आता पताड्याची वाट गोड्याला हेच नाही.
हे आता नवीन गोड्यासाठीच बाणाचा सरजाम चाललाय तयार करायचा.
बाळा येळा आण तिथलं व्हायचं, येळा आणते मला.
ते तिकडे कापणे काय लावून घेतली ते?
तेच पताडीला आहे काय असं लावायचं आपलं ना नटवायचं.
हा होय कसं?
ठीक आहे असं. आता या अशी शिवली तरी जमते, हिला कड्याने त्या जोडल्या तरी जमते ते, पण आपल्याला हवस म्हणून हवस कराय आता आपण का ना आपली कशी पण हवस.
हा हा सागर काय म्हणते बघ की.
हो हिरा घेऊन ये हिरा.
तर मग किती दिवस वाडा येतो आता?
आपण आपल्या हौस इथं वाडा मग पार आता महिना होऊन गेला. महिन्याच्या पुढं 10 40 एक दिवस झाले, 40 42 दिवस.
तर महिना दीड महिना वाडा येतो होता आमचा. आणि मग आता परत निघाला दुसरीकडं. आता कटणं झाली.
आता हे मापाने आपलं कापायचं घेऊन वडू नको
तर आता उरका चला जेवा.
घ्या जेवण चला.
आता जेवायचं मस्त बाकी.
तुम्ही तर म्हणलं होतं 10 वाजता जायचं मिंटर हलवून, आणि आता तर 10 वाजून गेले, 10:30 वाजले.
हा ना. तर मस्त बाकी स्वयंपाक पण चाललाय. मग काय चाललंय ती?
ते दोरीवर काढती म्हणून तिला जा बाजून घेतो ना.
होय काय दोरी?
मंजूर आहे.
आपले आपण हवस करतो तसे त्या मुक्या चित्राबाची बी थोडीशी हवस केली पाहिजे ना.
हा ना.
एवढं आपण त्याच्या जीवावर सुरव्याची दुर्व्याला जातो असं आहे ना.
हिंडतोय फिरतोय. होय
मग त्यांची पण कोण गरिबाची हवस करायचं? ते मुक चित्राबे त्याला चारा पाणी येळाची येळव दिला तरच आहे. आपण त्याची जाण नाही जाणल्यावर मग नुसतंच गालवच त्याच्या येळाची येळाला नाही लक्ष दिल्यावर त्याचा पण आत्म्या काय म्हणेन मग, असं आहे ना.
मग काय
एखादं गोड सुद्धा देव अवतारी असतं, देवाच्या रूपात असतं आपल्याकडं.
होय सागर.
म्हणजे हाय ते लक्ष्मीच असते चित्रा, मुख चित्रा म्हणजे मेंढरू होऊ द्या, गोड होऊ द्या, कोंबडं कुत्रं असं
सागर बसतो का आज नवीन गोड्यावर आपल्या मला गोड्यावर? हा बसणार का?
बसन की.
गाडी नेऊन ठेवली आपली तिकडे गावात.
माझी माझी रेसिपी.
तुझी डीसीबी आला, ह्याची डीसीबी कुठं लावायची बरं आज?
अहो त्याच्या जेसीबी बिराड घेऊन जाईन की.
वय होय सागर, होय सागर, बिराट नेल ना तू ह्याची डीसीबी?
निमार्द
हा
निमार्द नाही आपल्या जेसीबी.
सागरला पण मस्त बाकी जेसीबी आणली हा कर्जत वरून. तर आता मस्त बाकी आम्ही जेवलो आणि निघालोय पुढच्या मजलीच्या दिशेने. तर मग बाणाय आज वाडा.
आज वाडा चालला चारणीला.
होय
मग काय आता इथं आलेला 1.5 महिना होऊन गेला, चराय नाही राहिलं, पुन्हा वावरांनी वाल झालं वाताच्या. आणि जे वशाडा वावर आहेत गवत, ती गवताची हायत उभी, मग गवताच्या वावरांनी नसतं चरायला, भाताच्या वावराने एवढ्या दिवस गावलं. आता त्या वालाची झाली पेरा पेर, सगळी वावराने झाली जित्राब.
मग आता वाडा निघाला चारणीला.
दादू निघाला चारणीला माझं.
दहा दादू निघाला चारणीला का?
तर आमचा तात्या पण आला या आमच्या सोबत आहे आज पासारी.
मामा असल्यामुळे आज लय आधार गावलाय.
तात्या पासारे नाही, तात्या म्हणजे तात्याचा मी पासारी आहे.
हा मेन काय मामा
तात्या मेंढ काय आणि आज आमच्या सोबत असल्यामुळं जरा कसं काय वाटतंय आधार गावला.
आधार गावलाय, लय मोठा आधार आहे. एक आपल्याला देवाच्या रूपात माणूस आल्यावानी म्हणजे आले ते मामा पण, कारण आमचं म्हणजे दोघांचा आज लय विचार पडला होता कशा वाटणे मिंढ्या न्यायच्या म्हणून. कारण वाटला मोरल्या मोर एक जणांनी बोलावलं तर मधल्या हाणायला माणूस नाही, मधल्या हाणाय गुतलं तर मागल्या हाणाय माणूस नाही, मग असं होतं. तर आता निघल्या गेल्या मोर मिंढ्या निघून. हार हो
मग तात्या कसं काय वाटतंय कुठलं रान जुनं पाया खालचं बरं आहे ना?
आहे बरं आहे, बरं आहे.
तर आता निघालोय आम्ही गावात. मग घेतल्या का बिटी?
हा, गाठी बिठी घेतल्या ना.
घेतल्या ना.
हा.
तात्याचा जन्मच इकडे झालाय म्हणायचं. होय,
हा, जन्म झालाय पनवेलला.
पनवेलला जन्मच झालाय.
वाडा निघाला चारणी लाव, वाडा निघाला चारणी लाव, वाडा निघाला चारणी लाव. मेंढ्या वस्याळ्या याच्या व पोटाईची खळगी भराई लाव. वाडा निघाला चारणी लाव. मेंढ्या बायाला उलाली लई आली व, मेंढ्याला उलाली लई आली व, मेंढ्याला उलाली लई आली व. नव्या चाऱ्यामध्ये चरायचे व. वाडा निघाला चारणी लाव, वाडा निघाला चारणी लाव. सारा संसार पाठीवर व.
मग
चालली तर काय आता बरीच लांब आली.
तर मागून बिराड पण आता आम्हाला गाठा आली. मग आता बिराड बिराड आली माझं मागून गाठा आपल्याला.
हा आले ना. तर आपल्याला मेंढर चारीत चारीत यायचं, त्यांना एकदा वडलं की सर्व चौपट सर्व चालायचं या मेंढ्याला चारीत चारीत यायचं वाटत.
असं आहे. तर आता तात्याने साईडला बोलायला तुला मेंढर. मग आली का बिराड?
आलं ना.
होय, लय जोरात आला.
हा. काय म्हणजे काय आता आला ना, लांब जायचं ना मोठी गोष्ट नाही.
हा हा, ह्यो कसा काय चालतोय मल्हारी? मग अर्चना वर डोक्यावर काय
चाललं ना वा कोंबडी
खायला लय जोरात दिलं.
खायला मामा गेलं सगळ्यांनी.
तर आता किसननी वडली गुढी मोर, आता किसननी वर टाक केला आम्हाला.
सागर खायला दिलाय तुम्हाला खायला हो.
तर आता आम्ही बरशीक मोठी मजल केली आणि आता आलो इथं मेंढरा घेऊन. तर मेंढरा पण आता मस्त बाकी चरते ते. तर आता तात्यान बाण इथं दमली बसली ते, मग दमलं चालून.
दमलं नाही तर काय झालं आता?
आ
दमलं की मिठ्याने त्या माग पुढं माग पुढं करून मामांचा पाय मुरगाळला या 2-4 दिवस झाला वाटतं.
<laughs> होय,
माझी टाच दुखती, त्याच्यामुळे मेंढराच्या मागं पळाल्यावर तर जास्त दुखतंय ते पाय.
असं होतंय ना.
मग काय दमलो लय अजून काय आता मजल बी मोठी झाली ना.
हा हा, मग तात्या कसं काय आज दमला असेल तुम्ही पण चालून?
मग काय लय दैन झाली आज.
<laughs> तुम्ही होता म्हणून ना, तर मग आमची तर लय जायना झाली असती.
हा, मग काय दोघांच लय दैना झाली,
हा,
मामाने लय मदत मोठी केली.
दोघांच लय दैना झाली असती.
तर तात्या होतं म्हणून जरा बरं झालं. आज म्हणजे आम्ही ही पहिलीच मजल केली या वाडा तिथं पोचल्याच्या नंतर. आज वाडा परत माघारी फिरून आला या,
परत चालला चारणीला आता.
परत चाललाय चारणीला
रस आणला ना, द्या की मामा का
आणलाय. तर येताने रस पण आणलाय जरा, म्हणलं पळून पळून दमलोय, तर म्हणलं रस तरी प्यावा तर.
रस प्यायल्या म्हणजे तरतरी येईल, तरतरी येईल ना.
असं आता त्यांचं मापच असेल.
हा मापाने दिलेला असं.
तर अगदी मस्त बाकी थंडगार <laughs> ऊसाचा रस आणलाय आणि त्याचा आस्वाद घेतोय आम्ही.
येऊ का?
तर आता इथं मेंढरा आम्ही मस्त बाकी चारली, जरा रस पण पेलो आणि आता निघायचंय पुढं.
दिवस पण मावाला.
दिवस मावळला. कसं आहे मेंढरं पण एवढ्या लांब आज म्हणल्यावर त्यांना पण चारायला लागते रे आपल्याला, त्यांचं पण पोट भरलं पाहिजे. तर आता किसननी ना अर्चनाने मोरं बिराड उतरावलं असेल आणि आपलं पाणी कांजी दगडी धोंड आणून स्वयंपाकाचं त्यांचं चाललं असेल पुढं. आणि आता आम्ही मी निघालोय मेंढरा घेऊन. अर्चनाचं चाललाय मस्त बाकी आता स्वयंपाक, जरा वांग्या बटाट्याचं कालवण बनवलंय. आणि आता काय चाललंय पाहुण्यासाठी मग?
पुऱ्या बनवते.
होय,
हा.
तर मस्त बाकी चाललंय तिचं आता लाटून घ्यायचं. इकडं चुलीवर आता वांग्या बटाट्याचं कालवण शिजायला घातलं.
आमचा वाडा इकडं कर्नाळ्या परिसरामध्ये आलाय. आता तिकडं वाल मूग झालं, कडधान्य लोकांनी पेरली आणि मग ती शेत आता कटणात गुंतली आणि मग आता इकडं वाडा आलाय आमचा. जरा ह्या भागामध्ये चरायला जागा असतो, त्यामुळं मग इकडं आलोया. परवाच कसा काय झाला?
मस्त झाला.
हा होय.
मस्त. हा.
तर बांधायचं चाललंय बाकीचं काम. कुठं गुढी बांधायची, मेंढरातली कोकरी बाजायची, वाघर द्यायची, हे चाललंय बांधायचं काम. तोपर्यंत अर्चना इकडं मस्त बाकी आता पुऱ्या बनवती. किसन नाही तर वाडा आल्याच्या नंतर जाऊन हे पीठ दळून आणलं आणि मग आता या मस्त बाकी पुऱ्या बनवायच्यात.
कालवण बी चांगलं करतोय.
अगदी वांगे बटाट्याचं कालवण आहे मस्त बाकी. तात्या आमचं शाकाहारी. कसा काय मग आजचा प्रवास झाला?
हा बरा झाला.
आजचा प्रवास होय. सागड
सागर ग्वाड्याव.
गोड्या बसून आला ना, एका निराळच बघतोय सागर तर का.
<laughs>
असं नाही बघायचं, आम्हाला भीती वाटेल असे बघितल्यावर. हा हा गोड्या बसून आला, गोड्या बसून गोडा रोस केलं वाटतं सागडनी.
रागा नाही बघायचं मला.
बघा सागड, अरे बापरे, असं बघितल्यावर मग माणसं तुझ्यापाशी थांबते का?
रागात <laughs>
पळून जाते ना सगळी माणसं रागात बघितल्यावर आमच्याकडं. मग कसं काय आज गोड्या व्यवस्थित आणलं ना बोजा नवीन गोड्याने कसं काय?
रागात नाही बघायचं. हा आला. हा मस्त आलं यो नवीन पण.
होय. आज किस अर्चना आणि सागर गोड्यावर बसून तिघांनी आणलं बिराड आणि आम्ही तिघांनी आणली मेंढर.
लय लांब, लय मोठी म्हणजे
असा आजचा प्रवास होता आमचा.
लय मोठी
हे तळाच्या नंतर मग दळाय पण केला ना.
मोठी म्हणजे बरंच लांब झालं. दळायला काय कामच लागते इथं आल्यावर. इथं आल्यावर पण लय काम लागते. वाटाणे बरोबर इथं आल्यावर लय दुखणे.
लय दुख नाही ना.
मग काय ते गोळ्याला बोजा खाली घ्यायचं रे, त्याला काही
तात्या पण काटाळले ते, तात्यांनी जरा अंग टाकलं.
कोकऱ्याची वाघ दिली, कोकरी टाकली, डाल घेतली, ह्याच्यातली पाट्यातली
आता बारके कुकरी करड पण आणले गोड्या घालून. तर तात्याने म्हणजे आज लय मदत केली. आणि
तात्या नसता तर वाडा एवढा लांब आलाच नसता आज.
हा ना, असं पण झालं असतं, कारण दोघाला मेंढर रस्त्याने ऐकलीच नसती.
नसता आला. किती उराकलं आणि किती माघारी मी आला असतो तरी एवढा लांब वाडा कुठला येतो?
असं आम्ही करणार होतो किसन इथं वाडा पोचून परत माघारी मेंढरा नेऊ लागायला यायचा होता.
एवढा लांब नसतं ना मला येणं. सकाळी 1 वाजता बिराड वाजलेलं, 4 वाजले येतोय, 4:30 वाजले येतोय.
सागर बॅटरी नाही दाबायची बाबा, बॅटरी कर बंद.
आता एवढ्या पुऱ्या घेतल्यात करून, कालवण खाली उतरून तेल ऊन करायला ठेवणार आहे. कालवण पण चांगलं झालं, शिजलं.
अगदी अर्चनाने मस्त बाकी वांग्या बटाट्याचं कालवण अगदी रबडीच बनवली आज पुऱ्या संग. अगदी चुलीवरचं हे कालवण.
उतरून घेणार आहे आता. हा.
तर मस्त बाकी किचनने पण shrikhand आणलाय.
मला हे खायचं,
हा.
ते खायचंय.
हा, हे काय देते ते.
मला दुसरं नको काय, मला तेच खायचंय लय. मला रोज खायचंय ते.
सागर पण गडी बसलाय.
तेवढं मला पाहिजे.
हा.
दे अजून.
देते ना रे सागर.
लयच गट आहे ना.
ते गट्टे पाडानाच खाली.
फेरीज मधलं आणलं आणि आता इथं पण फेरीजच झाले. हा तसंच झाले.
दे.
हो.
तर मस्त बाकी अगदी अर्चनाने वांग्या बटाट्याचं कालवण बनवले रबडीचे अगदी. सागर कशा काय लागते पुऱ्या? हा <laughs> लय लय झालं.
नाही मग भाजी बी एक नंबर झाली.